नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha आपलं स्वागत करते आहे. आज आपण पाहू शकताय समोरच छान अशी टम्म फुगलेली पुरणपोळी मी दाखवलेली आहे. ही पुरणपोळी अशी आहे की आपण तीन ते चार दिवस अगदी छान खराब न होता राहते आणि पुरणाचं प्रमाण जे आपण आहे ते पिठापेक्षा तिप्पट आहे. पाहायला आपण इथे उलटे केल्यानंतर सुद्धा ते अजिबात फुटलेली नाही आहे आणि मस्त सर्व बाजूंनी फुगलेली आपल्याला दिसेल पुरणपोळी. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, पाहूया आपण यासाठी लागणारं साहित्य. इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ मी कमीत कमी एक तास तर आपण भिजवायची आहे. इथे मी भिजवून घेतलेली चणा डाळ, त्यामुळे ती शिजण्यासाठी खूप सोपी जाते, म्हणून मी चणा डाळ अगोदरच भिजत घातली होती. अर्धा किलो मी चणा डाळ घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलोच्या आपल्याला पुरणपोळीचं प्रमाण जे आहे ते दाखवणार आहे. जेवढं मी चणा डाळ घेतलेली आहे तेवढाच आपल्याला इथे गूळसुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे आपण समप्रमाणात घेणार आहोत. तसेच इथे मैदा मी घेतलेला आहे अर्धा किलो आणि गूळ आहे तो गूळ मात्र आपण जास्त काळपट न घेता अशा प्रकारे आपण हा गूळ घेण्याचा बघायचा आहे. तो मी अर्धा किलो घेतलेला आहे गूळ. तसेच इथे मी तेल घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी, वेलची पावडर घेतलेली एक चमचा, जायफळ घेतलेलं आहे. जायफळ आपल्या इच्छिक आहे, तुम्हाला जर नको असेल तुम्ही ते स्किप केला तरीही चालेल. आणि आपल्याला तूप लागणार आहे जे आपण पुरणपोळी भाजताना आपण घालणार आहोत. इथे चणा आपण अगोदरच भिजत घातली होती, ती आता आपण कुकरमधून शिजवून घेणार आहोत. कुकर किंवा आपण साध्या भांड्यामध्ये पातेल्यामध्ये शिजवला तरीही चालेल. पाणी आपण स्वच्छ धुवून चणा आपण ती भिजत घातली होती, त्याच्यानंतर आपण पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपण जास्त ठेवले आहे. तर आता यातून जे मिळणार आपलं पाणी आहे शिजल्यानंतर त्याचा आपला जो कट निघतो त्याची आपण आमटी करणार आहोत, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण जास्त घातलेलं आहे. तुम्ही सुद्धा जर ती आमटी करायची असेल तर पाणी जास्त ठेवा. कुकरमध्ये मित्रमैत्रिणी थोडं कमी पाणी ठेवावं लागतं का तर नाहीतर ते शिट्टीच्या माध्यमातून बाहेर येतं, त्यामुळे जर पातेल्यामध्ये शिजवला तरीही चालेल. शिट्टी असेल तर आपण तीन शिट्या घ्यायच्या आहेत आपण, ज्या कारण आपली चणा व्यवस्थित शिजेल. आता आपण कुकर लावलेला, आपण तीन शिट्ट्या घेणार आहोत. आपल्या कुकर झालेला आहे, थंड पण झालेला आहे. आता आपण बघू शकता इथे आपली डाळ आपण शिजली की नाही तर चेक करून बघूया. डाळ मात्र आपली आपली बोटचेप व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. आपण पाहाल डाळ अगदी सहजतेने स्मॅश होतीये, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण त्यातलं जे पाणी होतं एक्स्ट्रा आपण ठेवलेलं होतं जे, ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मी इथे ते पाणी काढून घेणार आहे, किंवा तुम्ही चाळणीच्या साहाय्याने जर ती डाळ चाळून घेतलात, निथळत ठेवलात तरीही चालेल, पण मी हे पाणी आमटीसाठी ठेवलं आहे त्यामुळे मी याच्या एका भांड्यामध्ये काढून घेते. सर्व पाणी काढून झाल्यानंतर आपण त्याचं डाळीचं जे पुरण कसं करायचं ते आपल्याला पाहायचं. सुरुवातीला आपण डाळीतलं पाणी काढून घेऊया.
इथे आता आपण डाळीतलं आपण पाणी पाहिलं, इथे मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये आपण गरम करून ठेवलेल्या पॅनमध्ये आपल्याला आता तूप घालून घ्यायचं आहे. थोडंसं मी ते साजूक तूप घालणार आहे, एक चमचा होईल आपण, जेणेकरून आपला गूळ पण व्यवस्थित त्याच्यामध्ये वितळला जाईल. इथे मी किसला नाही आहे गूळ, अनेक जणांना मलाही तसं किसायचा थोडा कंटाळा येतो गूळ, त्यामुळे मी गुळाचा जो खडा आहे तो तसाच घालते आणि थोडं झाकण ठेवलं की तो आपोआप वितळतो. गॅस मात्र इथे कमी ठेवायचा आहे, जेणेकरून आपला गूळ सहजतेने वितळला जातो आणि आपला किसण्याचा जो वेळ आहे तो सुद्धा वाचतो. जर तुम्ही इथे गुळाचे पावडर घेतला तरीही चालेल, पण इथे मी अखंड मोठाच खडाचा जो गूळ असतो तो घेतला आहे. इथे बघायला आपण आपला आता गूळ वितळून चालला आहे. मग आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालूया एक चमचा आणि आपण जे जायफळ घेतलं होतं मगाशी मी आपल्याला म्हटलं ते जायफळ आपण घेऊया, किसून घ्यायचं आहे आपण त्याच्यावरती थोडंसं, एक साधारण अर्धा चमचा होईल एवढं जायफळ घातलं तर जेणेकरून आपलं जे पुरणपोळी काही जणांना चणाडाळ बाधते त्यामुळे त्याचं प्रमाण बांधण्याचं जे प्रमाण आहे त्याचा जो त्रास होतो तो कमी होतो, म्हणून आपण जायफळ घालणार आहोत. आपला पूर्ण आता गूळ वितळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता डाळ घालून घेऊया. चणा डाळ घातल्यानंतर आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अनेकांना असं म्हणणं असतं की पुरण व्यवस्थित कसं करायचं, तर त्याच्यासाठी एक छान अशी टिप्स मी आपल्याला देणार आहे. आपण पाहाल की चणा डाळ आपण घातल्यानंतर तो जो गूळ आहे तो पूर्णपणे पातळ झालेला आहे आता आणि आपल्या डाळीमध्ये थोडंफार जे पाण्याचं प्रमाण असतं ते सुद्धा असतं, त्यामुळे ते पातळ झालेलं असतं. ते आता व्यवस्थित आपण ते शिजवून द्यायचं आहे. छान असं पुरण करण्यासाठी आपला जो काविलचा आपण ज्याला म्हणतो तो चमचा मधोमध आपण ठेवला ना मित्रमैत्रिणींनो तर तो सहजतेने पडतो आणि ज्यावेळेस आपला पुरण घट्ट होतो तयार आणि तो मग तो मधोमध आपण चमचा रोवतो त्यावेळेस तो चमचा पडत नाही, म्हणजेच काय तर आपला पुरण व्यवस्थित तयार होतं. बघू शकता आपण हा चम्मच आपला पडलेला आहे काविलता. आता व्यवस्थित ते सुकं करून घेतलेलं आहे मी. गॅसमध्ये फास्ट करून आपण मध्ये मध्ये ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपण बघाल इथे जास्त एकदम कोरडं नाही आहे, ते एक व्यवस्थित घट्टपणा पण आहे त्याच्यामध्ये. आता हा चम्मच आपला व्यवस्थित तो काविलता आहे तो उभा राहिलेला आहे, म्हणजे आपला पुरण छान असं तयार झालं आहे. गॅस इथे मित्रमैत्रिणींनो बंद करणार आहे. हे पुरण मी पुरण यंत्रातून वाटून घेणार आहे. मी पुरण यंत्राच्या खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे जास्त थंड करून दिलं नाही आहे, जेणेकरून थोडं गरम असतानाच आपण म्हणजे कोमट झाल्यानंतर आपण जर पुरण केलं तर ते सहजतेने लवकर बारीक होण्यास मदत होते. तुमच्याकडे जर पुरण यंत्र नसेल तर एखादी चाळणी मिळते मार्केटमध्ये, त्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही ते करू शकता, ते पण मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. किंवा अगदीच दोन्ही पर्याय नाही आहेत तर मात्र तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण तिथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. इथे आपण पाहू शकता किती सहजतेने ते पुरण जे आहे ते आपलं तयार झाले. ते बारीक अशी छान पावडर तयार होते त्याची.
चाळणीमध्ये आपण ते पुरण घालून खाली पातेलं ठेवायचं आणि वरती वाटीच्या साहाय्याने आपण दाब द्यायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण इथे व्यवस्थित असं पडेल. आता आपण हे पुरण करणार आहोत, तसंच आपण आता पिठाचा आपला जो गोळा आपण तयार करून घ्यायचं, पीठ मळून घ्यायचं आहे ते बघूया. इथे मी मैदा घेतलेला आहे, इथे मी मैद्याच्या पुरणपोळ्या दाखवणार आहे, त्यामुळे मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपण थोडीशी एक पाव चमचा हळद घालून घ्यायची, त्यामुळे जेणेकरून तो रंग छान येतो आणि थोडंसं मीठ चवीपुरते. तुम्हाला जर पिवळ्या रंगासारखी पुरणपोळी नको असेल तुम्ही त्याच्यामध्ये हळद नाही घातला तरी चालेल, ही ऑप्शनल आहे, त्यामुळे मी सुरुवातीला आपल्याला दाखवली नव्हती की मी हळद घालणार आहे. हळद आणि मीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं आपण याच्यामध्ये एक दोन चमचे आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया आणि तेल घातल्यानंतर आपण ते व्यवस्थित पिठाला मिक्स करून घेऊया आणि नंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मात्र इथे मी सैलसर मळणार आहे. या पुरणपोळीचं एक पीठ जसं मऊ सैल असतं त्याच्यामध्ये छान अशा पुरणपोळ्या मऊसूद होतात. आता आपण पाहाल आणि त्याच्यामध्ये पुरण कमी न घालता पुरण तिप्पट घालून आपण ती पुरणपोळी करू शकतो. आता मी थोडा थोडा पाण्याचा वापर करून पिठाचा गोळा मळून घेणार आहे. आणि मगाशी मी आपल्याला दाखवलं होतं की मी इथे तेल घेतलेलं आहे, तेलसुद्धा मी पिठातच घालणार आहे, पण ते नंतर. पाणी आपण मात्र अगदी थोडा थोडा वापर करून घ्यावा. एकदाच पाणी घातलं तर मात्र तुमचं ते पीठ जास्त पातळ होईल. एक साधारण आपण पीठ जर मोजून घेतलं तर त्याच्या आपल्याला एक एक ते दीड पट पाणी लागतं, जास्त लागत नाही, त्यामुळे अगदीच जास्त घालू नका. वाटीच्या वगैरे साहाय्याने आपण जर पीठ मोजून घेतला तर एक सव्वा दीड वाटीपर्यंत आपल्याला ते पाणी लागतं. आपण पाहू शकता आपलं असं पीठ चिकट असं मऊ मी मळून घेत आहे. आपल्याला दिसेल की असं किती चिकटपणा आहे त्या पिठामध्ये. अजून थोडंसं मी इथे तेल घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते की पीठ मी किती सैलसर घेणार आहे ते. तेल आता मी जे दाखवलं होतं मगाशी आपल्याला ते मी ते अर्ध्या वाटे जवळजवळ तेल मी ते घालणार आहे आणि तेलामध्ये आपण व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. किती मऊ आहे आपण पाहाल पीठ. पुरणपोळी म्हटलं तर महाराष्ट्रातील सगळ्यात सुप्रसिद्ध असा हा पदार्थ, अनेकांना आवडणारा. हे पाहाल आपण किती छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे.
पुरणपोळी ही सर्व काठ व्यवस्थित शिजले गेले तर पुरणपोळीची चवही छान लागते आणि ते कडकही होत नाहीत. अशा प्रकारे आपण पीठ मळला तर नक्कीच त्यांचं पिठाचं प्रमाण हे पुरणापेक्षा नक्कीच अर्ध किंवा त्याच्याहीपेक्षा कमी असतं. छान असा आपला पिठाचा गोळा आता तयार झालेला आहे मळून. आपण पाहाल एक दहा पंधरा मिनटं तरी आपण निदान त्याला झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपलं उरलेलं पुरण आपण वाटून घेऊया. इथे आपलं पुरण मी लाटण्यासाठी पीठ घेतलेलं आहे, थोडंसं तेल आणि आपण भाजण्यासाठी तूप. आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. इथे मी पोलपाटावरती कोणताही पेपर किंवा प्लास्टिक घालणार नाही का, तर माझे पोलपाट त्याच्यावरती पुरणपोळी अजिबात चिकटत नाही. तुमच्याकडे असं पोलपाट नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पेपरचा वापर केला तरीही चालेल, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. थोडंसं मी हाताला तेल घेऊन पिठाचा थोडा गोळा काढून घेणार आहे. इथे पीठ घेतलेलं आहे इथे मी, त्याच्याच मी तिप्पट म्हणाल तर तेवढं मी पुरण घेणार आहे इथे. तुम्हाला जर कमी जास्त हवं असेल प्रमाण गुळाचं तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं कमी करू शकता, पण नाहीतर ज्यांना अगदी व्यवस्थित गोड आवडत असेल त्यांनी मात्र समप्रमाण घेतला तर उत्तम. आपण पाहाल ते पिठाचा गोळा आणि माझं पुरण किती जास्त आहे ते. आता आपण इथे हातामध्ये एका पुरण आणि एका ह्याच्यामध्ये पीठ घेऊन त्याच्या वरच्यावरून दाब देऊन त्याला तो वाटीचा आकार देत जायचा आहे, गोल फिरवायचा आहे, जेणेकरून आपली व्यवस्थित पुरणपोळी तयार होईल. तुम्हाला जर अशी भरता येत नसेल तर पुरी करून त्याच्या मधोमध भरून आपण ते स्टफ पराठा करतो तसं सुद्धा केलं तरीही चालेल. वरचा राहणारा जो भाग आहे जास्तीचा तो आपण वरती दाब देणार आहोत. त्याच्यावरती पिठाचा वापर करून आपण थोडं थोडं हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे आणि जी बाजू आपण चिकटवली होती ती बाजू आपण खालच्या बाजूला ठेवणार आहोत आणि सर्व बाजूने मी समान पुरणपोळी लाटणार आहे. आपण पाहू शकता पुरणपोळी आहे तरीसुद्धा मी अगदी सहजतेने याच्यावरती अगदी लाटून घेते. अगदी पोलपाट न हलवता आपल्याला पुरणपोळी आपण फिरवू शकतो. इतकं छान हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि आपण पाहाल की आतलं पुरणसुद्धा आपल्याला दिसेल की सर्व बाजूने समान लागलेलं आहे. कुठेही असं मधोमध पुरण आणि साईडला फक्त पीठ आहे असंही नाही आहे. इथे सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित पुरण लागलेलं आहे. छान अशी आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. तव्यावरती मी आता ते घातलेलं आहे. तवा मी गरम करत ठेवला होता अगोदरच. थोडेसे साधारण एखाद मिनटं झाले की पुरणपोळी आपण ती उलटी करून घेणार आहोत दुसऱ्या बाजून शिजवण्यासाठी.
वरून आपल्याला तूप घालायचं आहे पुरणपोळीवरती. आपण पाहिलं ते साईडने असं छान अशी पुरणपोळी आपली वरून फुलून आलेली आहे, वरती फुगायला लागलेली ते मस्त टम्म फुग्यासारखी अगदी फुगणारी पुरणपोळी आपल्याला दिसेलच. म्हणजे याचाच अर्थ की आतून सुद्धा आपली छान अशी पुरणपोळी काटही व्यवस्थित शिजून जातात. आणि वरून छान मी तुपाचे एक धार घातले, एक चमचा मस्त साजूक तूप घातलेलं आहे. दुसऱ्या बाजून सुद्धा आपण पुरणपोळी आपली शिजवून घेऊया. आपण पाहाल आपली पुरणपोळी छान शिजलेली आहे. अजून एक पुरणपोळी मी आपल्याला भाजून दाखवते इथे बघा, छान अशी पुरणपोळी आपली शिजून झाली आहे. इथे आपण पाहू शकता की याचे काठसुद्धा कसे व्यवस्थित सगळीकडून फुलून आले आहेत. अजिबात न फाटता आपण ही पुरणपोळी भाजू शकतो. मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी दुसरी मी तुम्हाला दाखवली एक, की जेणेकरून भाजताना आपण बघू शकता की ती अजिबात फाटत सुद्धा नाही. वरून छान तूप घातलेलं आहे. छान अशी मी पुरणपोळी भाजून घेतलेली आहे. उलटी मारल्यानंतर सुद्धा ती अजिबात फाटत नाही आहे आपली पुरणपोळी. सर्व बाजूने आपण काटही बघाल त्याचे की छान असे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मित्रमैत्रिणी नक्की अशा प्रकारे पुरणपोळी करून पहा आणि आपल्याला ही पुरणपोळी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रमैत्रिणी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि मला सहकार्य केल्याबद्दल. आणि चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.